Hello hello hello. Shri Ram Jai Ram Jai Jai Ram, Shri Ram Jai Ram Jai Ram Jai Ram Jai Jai Ram, Ram Jai Ram Jai Jai Ram.
पालखी काय एकराचे का?
हा, पालखी यायला अर्जुन. हे, चल.
कुत्रे अंगावर बांधले.
पालखी त्यांना जाते, पालखी हटेल, पालखी ओलवी दिन बस.
तुम्ही काय अवतार घातलाय बघू. काय ती ना तुला गिरवी गिरवी गिरवी.
इकडे बघ, इकडे बघ.
कलिमल नाम ममता। कलिमल नाम।
आज के आनंद की, अपने अपने माता पिता की जय, अयोध्या धाम की जय.
हॅलो हॅलो, आपण आता रामरक्षा स्तोत्राचं एकत्र पारायण करायचं आहे. त्याच्यानंतर एक आरती होईल आणि आपल्या कार्यक्रमाची सांगता होईल. तर आपण रामरक्षा सुरू करूया. ओम श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छन्दः सीता शक्तिः श्रीमान हनुमान किलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्रजपे विनियोग. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहु धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलास्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्गारूढसीता मुखकमलभिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटां मण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासेतूणधनुर्बाण पाणिनक्तञ्जरान्तकं स्वलीलराजगत्रातुम् आविर्भूतामजं विभुं रामरक्षा पठेत् प्राज्ञा पापघ्नी सर्वकामदां शिरो मे राघवं पातु पादं दशरथात्मजः कौशल्ययो दृशौ पातु विश्वामित्रा प्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापति पातु हृदयं जामदग्नजित् मध्यं पातु भरद्ध्वंसी नाभिं जामवदाश्रयः सुग्रीवेशं गडी पातु सख्येने हनुमत्प्रभु गुरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीद राम पातु च लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थं पुरुष पूर्ण कौसल्येयो रघुत्तम वेदान्त वेदो यज्ञेश पुराण पुरुषोत्तम जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रम इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति रामभिर्दिर्वैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापति सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधि विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्ध दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्ति वन्दे लोकाभिराम रघुकुलतिलकं राघवं रावणारिं। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता राम मत पिता रामचंद्र स्वामी राम मत सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुनान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य धीमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयोधमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखा वन्दे वाल्मीकि कोकिलम्। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजानां तर्जनं सुखसम्पदां यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं वरदरं रामः सदा सोऽस्म्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने राम नाम वरानने. भगवान की जय, भगवान की जय. एक आरती, एक आरती. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रेण श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव खचित बारा तुझ गौरी कुमरा चंदनाची गोटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रेण श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर भरवर वंदना सरळ तोंड वक्र वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती कामना पूर्ती. सत्राळे उड्डाळे ओंकार वदने करिडलमल भूमंडल सिंधू जलगगने गडबड.
आपल्या सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. धारावी माता ट्रस्ट मंदिराकडून आपल्याला धारावी मातेची तलवार आपल्या गावासाठी दिलेली आहे पूजनासाठी. ती चौदा तारखेपर्यंत आपल्याकडे असणार आहे. चौदा तारखेला धारावी माते माता मंदिरामध्ये आपली मिरवणूक निघणार आहे सगळ्या गावांची. तर आपण लक्षात ठेवायचं आहे, चौदा तारखेला आपल्या सगळ्या कोळी समाजाने आपल्या गावातून जास्तीत जास्त संख्येने सहपरिवार सहकुटुंब जास्तीत जास्त संख्येने धारावी मातेच्या मिरवणुकीमध्ये आपल्याला सहभागी व्हायचा आहे. आपल्याला इथून मछल्या मछल्याची व्यवस्था करायची होईल, ती आपण झाल्यानंतर आपण कळवू. पण आपल्याला जास्तीत जास्त संख्येने सहकुटुंब सहपरिवार त्या यात्रेत जायचं आहे. हा धारावी माता ह्या सगळ्या गावांची आपल्या कोळी गावा गावांची ग्रामदेवता आहे, कुलदेवता आहे, तिचा मान वाढला पाहिजे. आणि शक्तीचं पूजन हे आपल्याला तलवारीच्या रूपाने आज आपल्याला करायचं आहे. आपल्याला तोपर्यंत तलवार आपल्या महाकाली मंदिरामध्ये असणार आहे चौदा तारखेपर्यंत. त्याचं दर्शनासाठी आपल्याला तिकडे जाऊन त्याचं दर्शन घ्यायचं आहे.